भावा बहिणीनो, परस्त्रीला माते समान समजणाऱ्या महाराष्ट्राच्या संस्कृतीला काळीमा फासणाऱ्या घटना या महाराष्ट्रामध्ये मागच्या काही वर्षामध्ये सातत्यानं घडत आहेत. यामध्ये डॉक्टर पायल तडवी, वैष्णवी हगवणे आणि त्याचबरोबर परवा झालेल्या फलटण येथल्या डॉक्टर संपदा मुंडेंच्या प्रकरणामधून या प्रकरणाकडं ज्या पद्धतीनं महाराष्ट्राचं शासन बघताय, ही भूमिका काल फलटण येथे झालेल्या सभेमध्ये ज्या पद्धतीचं भाषण माननीय मुख्यमंत्र्यांनी केलं, यामधून ते ज्या संघटनेचं आणि पक्षाचं नेतृत्व करतायत अशी भारतीय जनता पार्टी आणि आर एस एसच्या बुरसटलेल्या विचारसरणीचा प्रभाव महिलांकडे कशा पद्धतीनं बघतोय आणि यामधून सरंजामी प्रस्थापित असणाऱ्या गुंड प्रवृत्तीच्या लोकांना राजकीय अभय या प्रकरणामध्ये देऊन या पक्षांना आणि आर एस एसना अभिप्रेत असणारी हुकुमशाही प्रवृत्तीची मनुवादी संस्कृती आणि शासन व्यवस्था प्रस्थापित करण्यासाठीचा प्रयत्न ज्या पद्धतीनं चाललेला आहे, या बाबी यामधून आपल्या सबंध महाराष्ट्र उघड्या डोळ्यानं बघतोय. आणि म्हणून परवा घडलेलं डॉक्टर संपदा मुंडेंचं प्रकरण, या प्रकरणाकडं, या घटनेकडं केवळ एका जातीचं आणि एका जिल्ह्याचं बघून आपल्याला चालणार नाहीये, तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिक्षणासाठी, रोजगारासाठी बाहेर पडलेल्या मुली आणि महिलांच्या संरक्षणाचा मोठा प्रश्न महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेला आहे. एक प्रकारची भीती पालकांमध्ये, मुलीमध्ये आणि महिलांमध्ये निर्माण झालेली आहे. या विरोधामध्ये कायदा आणि सुव्यवस्था महाराष्ट्राची सुव्यवस्थित राहावी, कायद्याचं संरक्षण करणारे police घटनेच्या नियमाप्रमाणे चालावेत, केवळ त्यांनीच गुंड प्रवृत्तीचं प्रदर्शन महाराष्ट्रामध्ये घडवण्याचा जे काही प्रकार या महाराष्ट्र शासनानं चालवलेला आहे, त्या विरोधामध्ये म्हणून उद्या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने डॉक्टर संपदा मुंडेंच्या प्रकरणामध्ये केवळ आत्महत्या आणि खुनाच्याच प्रयत्न न राहता या वेगवेगळ्या पैलू त्यांनी जे काही सातत्याने या विरोधामधल्या तक्रारी अर्ज दिलेली आहेत याचा सुद्धा संपूर्ण चौकशी ही बाहेरच्या पोलिसी आणि आरोग्य विभागाच्या माध्यमातून करावी. या प्रकरणामध्ये असणाऱ्या संपूर्ण आरोपीला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये हे प्रकरण चालवून जास्तीत जास्त शिक्षा देण्यात यावी या मागण्याला घेऊन उद्या बा अठ्ठावीस तारखेला बीड जिल्ह्यातल्या विविध ठिकाणी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं निदर्शनं करण्याचं आयोजित करण्यात आलेलं आहे. या निदर्शनामध्ये आपण मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं अशा प्रकारचं आवाहन या माध्यमातून आपल्याला करण्यात येत आहे. धन्यवाद.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू.